पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या वैष्णवी यांच्या गुन्ह्यातील यापूर्वी तीन आरोपी अटक करण्यात आले होते उर्वरित दोन आरोपींच्या अटकेसाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहा पदके ही तैनात करण्यात आली होती पैकी दोन आरोपी जे आहेत राजेंद्र तुकाराम हगोने सासरा आणि सुशील राजेंद्र हगोने दीर यांना आज पहाटे आमच्या पथकाने पुणे स्वारगेट येथून ताब्यात घेतलेला आहे त्यांना अटक करण्यात आलेली आहे त्यांना मान्य न्यायालयापुढे आता पी सी आर साठी पेश करण्यात येणार आहे सदर गुन्हा यामध्ये वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अं अचूक दिशेने तपास सुरू आहे सर्व पुरावे आम्ही संकलित करीत आहोत सर्व पुरावे घेऊन योग्य कलमाखाली दोषारोप तयार करून या संपूर्ण मन्याला लॉजिकल दोषसक्तीसाठी नेण्यासाठी आम्ही कटिबद्ध हो। आहोत आणि त्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सूचना आलेल्या आहेत विल टेक दिस टू बाय लॉजिकल थँक्यू काय म्हणलं काय तुझा कुठे घेऊन जाणार